नमस्कार मित्रांनो, महायुती होत आहे किंवा झाली आहे असं काही म्हटलं की महाराष्ट्रात लोकांना टेन्शन येतं. त्यांना वाटतं की महायुती म्हणजे काय, आता आदित्य ठाकरेंना सोबत घेणार का, शरद पवारांना सोबत घेणार का, आणि मग त्यांना घ्या घेऊ नका असं आधीच प्रतिक्रिया द्यायला लागतात. म्हणून म्हणलं या व्हिडिओचं शीर्षक महायुतीबद्दल असलं तरीही महायुती राजकीय नाही आहे. पण तरी देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा विषय समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. आज खऱ्या अर्थाने एक इतिहास रचला गेला. भारताचं स्पेडेक्स मिशन यशस्वी झालं. आता स्पेडेक्स मिशन म्हणजे काय हे पटकन बऱ्याच जणांना कळायला ही काही फार सोपी गोष्ट नाही आहे. आज काय झालं तर भारताने अंतरिक्षामध्ये दोन उपग्रह एकमेकांना जोडले. खरं तर ही घटना 7 जानेवारीला होणार होती, त्यानंतर ती 9 जानेवारीपर्यंत पुढे ढकलण्यात आली. या घटनेचं लाईव्ह ब्रॉडकास्ट होणार होतं, पण मग लोकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकायला लागली की सगळं बरोबर आहे ना, जर आपण लाईव्ह ब्रॉडकास्ट केलं आणि समजा काहीतरी अपयशी ठरलं, अयशस्वी झालं. मागे एकदा चंद्रयान असं झालेलं की संपूर्ण देश बघत होता आणि ते चंद्रयान अयशस्वी ठरलं आणि त्यामुळे सगळ्या वैज्ञानिकांना रडू कोसळलं. पंतप्रधानांनी त्यांचं सांत्वन केलं आणि त्यामुळे असं काही होणार की काय अशी भीती वाटत होती. पण आज हा प्रयोग यशस्वी झाला. हा प्रयोग छोटा वाटत असला तरी तो किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला पुढच्या 10 मिनिटात सांगणार आहे. मित्रांनो, गाडी चालवताना म्हणजे हल्ली सगळ्या बिल्डिंगला ते पझल पार्किंग असतं आणि त्याच्यामुळे अनेकदा असं होतं की त्या दाटीवाटीतनं गाडी रिव्हर्समध्ये घेऊन बरोबर त्या खाच्यामध्ये पार्क करायची. मला अजूनही ते नीट जमत नाही. 4 वेळेला गाडी इकडे फिरव तिकडे फिरव असं करून मग वॉचमनच्या मदतीने ती गाडी शेवटी त्या खाच्यामध्ये लावावी लागते. इथे भारताच्या भूमीपासनं अंतरिक्षामध्ये हजारो किलोमीटर दूर दोन उपग्रह एकमेकांना जोडायचे आणि ते जोडताना ते अशा पद्धतीने जोडायचे की ते त्यांची महायुती झाली पाहिजे. नुसती महाविकास आघाडी होऊन उपयोग नाही आहे, कारण ती आघाडी बिघाडीत होते. ती महायुती झाली पाहिजे, एकमेकांना ते घट्टपणे जोडले गेले पाहिजेत.
तुम्हाला वाटेल याचा सगळ्याचा महत्त्व काय आहे, हे का संयुक्तिक आहे देशासाठी? याचं कारण अनेक कारण आहेत. म्हणून मी म्हटलं की पहिलं म्हणजे एकतर अशा प्रकारची क्षमता असलेला भारत हा जगातला केवळ चौथा देश आहे. ही गोष्ट आत्तापर्यंत फक्त अमेरिका, रशिया आणि चीन या तीनच देशांना जमलेली आहे. भारत चौथा देश आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे सगळं तंत्रज्ञान स्वदेशी आहे, म्हणजे भारताने स्वतःहून विकसित केलेलं आहे, कोणीतरी आपल्याला दिलेलं नाही आहे. तिसरी गोष्ट, हे सगळं तंत्रज्ञान आगामी काळात जे प्रकल्प आहेत, म्हणजे 2025 साली ज्याला नाविक ॲडव्हान्समेंट आहेत, ते या प्रकल्पात त्याचा एक भाग साध्य झाला. 2025च्या उत्तरार्धात व्योमित्र जे रोबोटिक मिशन आहे ते देखील आत्ता पार पडलं. 2026मध्ये पहिलं जे गगनयान मिशन आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला अंतराळात माणूस पाठवायचा आहे. 2035मध्ये आपल्याला पहिलं स्पेस स्टेशन अंतरिक्षात उभं करायचं आहे आणि 2040मध्ये त्या स्पेस स्टेशनवर माणूस राहिला पाहिजे काही आठवडे, काही महिने. हे सगळं करण्यासाठी आजचं जे मिशन होतं ते अतिशय महत्त्वाचं होतं. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याकडे PSLV आहे, पोलर सॅटेलाईट मिशन, आणि त्याची क्षमता मर्यादित असते. GSLVची पण शेवटी कुठलाही उपग्रह वाहकाची क्षमता मर्यादित असते. जेवढी तुम्ही ती क्षमता वाढवाल तेवढं त्याचा खर्च वाढत जातो, कारण जेवढं जास्त वजन त्याला पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर फेकणं, त्याच्यासाठी लागणारं इंधन, त्याच्यासाठी लागणारं तंत्रज्ञान. आणि भारताने आपला अंतरिक्ष कार्यक्रम आहे इस्रोनी कायम किफायतशीर भावात केलेला आहे. म्हणजे ज्या रिक्षाच्या पर किलोमीटरचा जो रेट असतो त्याच्यापेक्षा स्वस्तात आपण मंगळयान पाठवलेलं आहे. आणि त्यामुळे नासा असेल किंवा इतर देशाच्या स्पेस एजन्सी असतील त्याच्यापेक्षा अगदी कवडीमोल भावात आपली सगळी प्रकल्प पार पडतात. आणि त्यामुळे जेव्हा तुम्हाला अंतरिक्षात एक स्पेस स्टेशन उभं करायचं आहे तेव्हा काही तुम्ही अख्खच्या अख्खं स्पेस स्टेशन पृथ्वीवरनं पाठवू शकत नाही. तुम्हाला वेगवेगळे सुटे भाग पाठवून अंतरिक्षात त्यांची जोडणी करणं, म्हणजे याचा अर्थ हे जे मिशन होतं याच्यामध्ये दोन उपग्रहांचा वापर करण्यात आला होता, साधारणतः 220 किलो वजनाचा, स्पेडेक्स ए आणि स्पेडेक्स बी किंवा SDX-1, SDX-2 हे दोन उपग्रह अंतरिक्षात सोडण्यात आले. मग ते जवळ आणण्यात आले. मग थोडीशी भीती निर्माण झाली की ते, कारण जरा जरी अंदाज चुकला तरी हे उपग्रह एकमेकांवर आपटून दोन्ही उपग्रह नष्ट झाले असते. आणि त्यामुळे ते एकदम कट टू कट एकमेकांना फीड बसले पाहिजेत आणि नुसते फीड बसले पाहिजेत नाही, ते फीड बसल्यावर एका उपग्रहाने दुसऱ्या उपग्रहाला चार्ज करणं, एका उपग्रहाने दुसऱ्या उपग्रहावर रोबोटिकद्वारे दुरुस्ती करणं, अशा अनेक गोष्टी त्याला करता यायला हव्यात. आणि म्हणून दोन वेळेला आपण हे उपग्रह 15 मीटरवर आणले, 3 मीटर अंतरावर आणले एकमेकांच्या. म्हणजे हे एका प्रकारच्या या कसरती केल्या, त्या यशस्वी झाल्यानंतर हे उपग्रह जोडण्याचं काम आज झालं. हे झालं, त्याचं लाईव्ह ब्रॉडकास्टिंग केलं नाही, पण झाल्यानंतर त्याच्याबाबत प्रसिद्धीपत्रक पुढे केलेलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुम्हाला स्पेस स्टेशन बांधायचं आहे तेव्हा अंतरिक्षात अनेक तुकडे पाठवून ते तुकडे एकमेकांना जोडायचं आणि त्याच्यातनं एक स्पेस स्टेशन तयार करायचं. किंवा तुम्हाला जर अंतरिक्षात माणूस पाठवायचा असेल आणि त्या माणसाला तिथे काही महिने राहायचं असेल तर त्याच्यासाठी अन्न पुरवठा करणं, तिथे जो कचरा झालेला आहे तो घेऊन आणणं, या गोष्टीसाठी तुम्हाला अशा प्रकारच्या प्रयोगांची गरज आहे. तो आपण यशस्वीपणे पार पाडलाय. आणखीन एक याच्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उपग्रहांच्या खेळात अनेक प्रयोग करण्यात आले. त्याच्यामध्ये देशातलं अमिटी विद्यापीठ आणि आणखीन एक विद्यापीठाचाही समावेश होता. या उपग्रहांमध्ये बियाणं, झाडाचं बीज रोवलं होतं आणि अंतरिक्षात जाताना त्याला कोंब फुटला, त्याला दोन पानं आली. या सगळ्या प्रोसेसचं डॉक्युमेंटेशन करण्यात आलं. कारण उद्या आपल्याला अंतराळवीर पाठवायचा तर तो त्या स्पेस शटलमध्ये जिवंत तर राहायला पाहिजे, पण तो खुशालीने राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी झाडाला कोंब येणं, त्याचा प्रयोग करण्यात आला. दुसरी गोष्ट, माणसाच्या पोटातले जे बॅक्टेरिया असतात ज्याच्यामुळे अन्न पचनाची क्रिया होते, त्या बॅक्टेरियांचीही वाढ त्या भागात होते का नाही याचाही प्रयोग करण्यात आला. कारण पुन्हा माणूस पाठवायचा तर त्याला जेवल्यावर ते पचलं पाहिजे, म्हणजे ते बॅक्टेरिया जर जगले तर पुढे माणूस जगेल. तिसरा प्रयोग याच्यामध्ये करण्यात आला म्हणजे तो रोबोटिक आर्मनी त्याच्यात जर काही दुरुस्ती करायची असेल उपग्रहामध्ये, त्याचा प्रयोग करण्यात आला. आणि चौथा, अंतराळात जो कचरा होतो, आणि हा कचऱ्याचा विषय इतका महत्त्वाचा आहे कारण भविष्यातलं युद्ध असणार आहे ते अंतरिक्षात होणार आहे. शत्रू देशाचा एखादा उपग्रह तुमचा उपग्रह नष्ट करेल ही जशी भीती आहे, तशीच त्याचा एक निकामी झालेला उपग्रह, त्याचा कचरा तुमच्या देशात पडेल, तुमच्या उपग्रहावर पडेल आणि वर सांगेल हा अपघात होता, आम्हाला काय माहिती, म्हणजे हा कचरा पडला. अशा प्रकारची ही गोष्ट होऊ शकते आणि त्याच्यातनं जे तुमचं नुकसान होतं ते नुकसान खूप मोठं असण्याची भीती आहे.
आणि या सगळ्यावर जर तुम्हाला उपाययोजना करायची असेल, सज्ज राहायचं असेल, कारण तुमच्या शेजारी देशाकडे ही केपेबिलिटी आहे आणि त्यामुळे तुमच्याकडेही ती असणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे हे चार प्रयोग याच्यातनं करण्यात आले. हे 220 किलो उपग्रह एकमेकांना जोडले, इतके ॲक्युरेट जोडले, म्हणजे जसं म्हणतात ना की डब्याचं झाकण जसं बसवावं तशा प्रकारे हे दोन उपग्रह एकमेकांना जोडले. या उपग्रहांवर सोलर बॅटरी, म्हणजे त्याच्यात लिथियम आयनची बॅटरी, सौर पॅनलद्वारे त्याच्यात बॅटरी चार्ज करणं, कारण उपग्रहाचं एक आयुष्य असतं. जर ते आयुष्य वाढवायचं असेल तर त्याची जर बॅटरी संपली अंतरिक्षात तर ती नवीन बॅटरी त्याच्यात बसवणं. जर ती नवीन बॅटरी आपण बसवू शकलो तर एकाच त्याच खर्चात आपण अनेक उपग्रह जास्तीचे सोडू शकू. अशा बऱ्याच मोठ्या कल्पना या प्रयोगामुळे सिद्धीस जाण्याची ताकद होती. आणि यातली चांगली गोष्ट आहे की हे इस्रोनी केलं. मित्रांनो, लक्षात घ्या, अमेरिकेचं सरकार आल्यावर इलॉन मस्क त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. इलॉन मस्कची स्पेसएक्स ही कंपनी, जी गोष्ट नासाला जमली नाही ती गोष्ट, म्हणजे सुनीता विल्यम्स आता अंतरिक्षात आहेत, त्यांना जर परत आणायचं, तिथे काहीतरी ते प्रयोगाला गेलेले आणि तिथे ते अडकून पडलेत, त्यांना परत आणण्याचं काम आता इलॉन मस्कची स्पेसएक्स कंपनी करणार आहे. इलॉन मस्कचं हेच वैशिष्ट्य आहे की नासाला समजा एखाद्या गोष्टीसाठी $1000 लागायचे, मी आकडा सांगतोय नुसता काही नाही, तर तीच गोष्ट $500मध्ये कशी करायची हे इलॉन मस्कला कळतं. आणि हीच गोष्ट भारताची इस्रो अनेक दशकांपासून करत आहेत. अनेक प्रकारचे निर्बंध, अनेक प्रकारचे त्रास देण्याचे प्रयत्न, आपल्याच देशातल्या लोकांकडनं आपलेच प्रयत्न बंद, म्हणजे आपल्याच प्रयत्नांना खोडा घालण्याचे केले जाणारे कारस्थानं, या सगळ्याला तोंड देऊन इस्रो इथपर्यंत आलेली आहे. पण नुसतं किफायतशीर दरात करणं पुरेसं नाही आहे. एका दिलेल्या मुदतीत हे पूर्ण करणं आणि जगभरातलं अंतरिक्ष क्षेत्रामध्ये मार्केट प्लेस म्हणून भारताचा वावर वाढवणं. आणि म्हणून आता भारताने अंतरिक्ष क्षेत्रामध्ये स्टार्टअप्सना, नवीन कंपन्यांना, खाजगी कंपन्यांना प्रवेश दिलेला आहे. बेंगळुरूमध्ये, हैदराबादमध्ये अनेक कंपन्या आहेत की ज्या बघून थक्क होतो. त्या इस्रो बरोबर काम करतात. त्यातलं कोणी स्वतःचं रॉकेट विकसित करतंय, कोणी स्वतःचे सॅटेलाईट सोडतायत, कोणी त्या सॅटेलाईटनी काढलेल्या फोटोंचा अभ्यास करून त्यातनं शेतीसाठी आणि देशाच्या हवामानासाठी काहीतरी अहवाल बनवतंय. आणि ही खूप मोठी उपलब्धी आहे, पण त्याच्यासाठी इस्रोचंही यश अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याकडच्या वर्तमानपत्रांनी, TV चॅनलनी बाकीच्या बातम्यांच्या जोडीला एखादी तोंडी लावण्यापुरतीही बातमी देणं की हा प्रयोग यशस्वी झाला, पण तो प्रयोग म्हणजे काय आणि भारताच्या दृष्टीने त्याचं महत्त्व का आहे हे समजून सांगण्याची अपेक्षा होती. पण हे स्पेडेक्सच्या पलीकडे आधी त्यांना कळणं आणि कळल्यावर तुम्हाला सांगणं याबाबत मला तरी काही खात्री वाटत नाही. माझा काही अंतरिक्ष आणि विज्ञान हा माझा विषय नाही आहे, मला त्यातलं फार कळतं असा दावा नाही आहे, पण हा विषय देशासाठी महत्त्वाचा असल्यामुळे तुम्हाला तो कळावा, तुम्ही त्याच्याबद्दल अधिक वाचावं, अधिक माहिती घ्यावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. कदाचित एखाद दोन तांत्रिक चुका झालेल्या असू शकतात, त्या झाल्या असतील तर जरूर माझ्या निदर्शनास आणा. मी त्याच्याबद्दल जर काही चूक झाली असेल तर त्याच्याबद्दल कबुली तर देईनच, पण या विषयाचा अभ्यास करा, कारण हा विषय देशाला 21व्या शतकात आणखीन मोठ्या स्थानावर घेऊन जाण्यात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.